चित्रपटामध्ये काम करणारी कैटरीना कैफ, बिपाशा बासूस वगैरे वगैरे सगळ्या पोरींनो तुमचा आदर्श असू द्या, काही प्रॉब्लेम नाही आहे. परंतु मेरी झाशी मैं नहीं दूंगी म्हणणारी आणि आपल्या देशासाठी मरेपर्यंत लढणारी ती झाशीची राणी तुमचा आदर्श कायम असली पाहिजे, हे लक्षात ठेवलं पाहिजे आपण. काय प्रसंग होता! अरे, त्या झाशीच्या राणीचा नवरा मरण पावलेला आहे युद्धामध्ये, गंगाधरराव महाराज मरण पावलेले आहे. काय करावं कळत नाही, देश पारतंत्र्यात जाण्याच्या याच्या मार्गावर उभा झालेला आहे. कसं लढावं, काय करावं? अरे, ही लक्ष्मीबाई बाईची जात, करणार तरी काय? अशामध्ये लक्ष्मीबाई उभी झाली आणि म्हणतात आहे, माझ्या शेवटचा श्वास जोपर्यंत आहे, शरीरामध्ये रक्ताचा थेंब आहे शेवटचा, तोपर्यंत मी शस्त्र टाकणार नाही. पति परमधाम को चले गए, मैं शीश कैसे झुकाऊंगी? मर जाऊंगी समरांगण में या तो गोरों को मारूंगी. त्यागे शृंगार अवस्था के. शृंगार जे असतात महिलांचे, हातातल्या बांगड्या काढून ठेवल्या, नाकातली नथ काढून ठेवली, सगळे सगळे आभूषणं काढून ठेवली. त्यागे शृंगार अवस्था के, रण के आभूषण धार लिए, जिन हाथों में कंगन खनके उन हाथों में हथियार लिए. शिशु पृष्ठ भाग पर बांध लिया, वलगाए सादी दांतों में, फिर घोटक पर होकर सवार, ले लिए खड्ग निज हाथों में. जब तक मही शेष शीश पर है, है उदाहरण तरुणाई का, और बलिदान रहेगा सदा अमर मर्दानी लक्ष्मीबाई का, मर्दानी लक्ष्मीबाई का. ती लक्ष्मीबाई पोरींनो तुमच्या स्मरणात असली पाहिजे. आज आम्ही जर विचारलो की आमचा आदर्श काय असावा, अरे आमच्या समोर आदर्श कोणाचा असावा? आम्हाला आमच्या देशामध्ये क्रांतिकारक, बलिदान, शूरवीर महापुरुष झालेले आहे, पण आम्हाला माहीत नाही बऱ्याच अंशी पोरांना. आमच्या समोर आदर्श आहे सलमान खान. सलमान खान म्हणजे सलमान खाननी जसं केलं चित्रपटात तसं आम्ही आमच्या जीवनात करतो. ते सलमान खानचा मागे एक पिक्चर आला होता तेरे नाम. त्या सलमान खाननी मधातून भांग केला असा आणि दोन फकाट्या काढल्या अशा. जिथं जाऊन पाहान तिथं पोट्टे तसेच, मधातून भांग दोन फकाट्या, मधातून भांग दोन फकाट्या, जिथं जाण तिथं. त्याच्यानंतर आला होता गजनी. कोण होता रे हिरो त्याच्यात? आमिर खान होता. अभ्यास चांगला आहे तसा तुमचा, त्याच्याबद्दल काहीच वाद नाही. त्याची फॅशन कशी होती? पूर्ण पूर्ण टक्कल, बरोबर आहे. इकडून तिकडून रेषा, इकडून तिकडून रेषा, म्हणजे असं वाटते की बराक ओबामाचं हेलिकॉप्टर याच्याच टकल्यावर येऊन धडकलं. जिथं जाऊन पहान सगळे पोरं तसेच, टकलं इकडून तिकडून. त्याच्यानंतर आला तो जळलेला कांदा. आता काय तो काय म्हणते तो? झुकेगा नहीं साला. पूर्ण पिक्चरमध्ये एका साईडनं झुकून आहे तो. अभी क्या झुकेगा तू? आमचे आदर्श कोण आहे? आमचे आदर्श हे आहे. कोणताही पिक्चर पहा तुम्ही सलमान खानचा, तो बन्यान काढून, बिलकुल शर्ट काढून फेकते, बन्यानी काढून फेकते, बॉडी दाखवते. नाही रे? आणि पोरं म्हणते, क्या बात है. अरे, असली हीरो की परख करना हो तो रात होने का इंतजार करो, दिन के उजाले में तो काच भी चमका करते हैं. अरे, प्रत्येक पिक्चरमध्ये अंगावरची बन्यान काढून फेकणारा सलमान खान आम्हाला आमचा आदर्श वाटायला लागला, पण अंगावरची बन्यान फाटेपर्यंत शेतात राबणारा माझा शेतकरी बाप आपल्याला कधी आदर्श वाटत नाही. हे दुर्दैव आहे मित्रांनो, आपलं लक्षात ठेवा, हे दुर्दैव आहे आमच्या देशाचं. आता तरी मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, सलमान खाननी त्याची बॉडी कमावली जरूर तुम्हाला आकर्षित करण्यासाठी, पण तुमच्या बापानं, आमच्या शेतकरी बापानं त्याचं शरीर गमावलं तुम्हाला विकसित करण्यासाठी. आता तरी सलमान खानच्या ॲक्टिंगपेक्षा आपल्या बापाच्या डायटिंगकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. आपला बाप संध्याकाळी काय खातो, सकाळी काय खातो, काय खाऊन झोपतो, काय खाऊन शेतामध्ये जातो, हे आपल्याला माहिती असलं पाहिजे मित्रांनो. कायम लक्षात ठेवा तुम्ही या सगळ्या गोष्टी. आणि <clears throat> माझे एक मित्र आहे कवी अनंत राऊत, त्यांची एक सुंदर कविता आहे, एक सुंदर कविता आहे, तुमच्या काळजाला हात घालणारी कविता आहे. तो कवी अनंत राऊत असा म्हणतोय की कुणाला डोळे झाकताच, आपण रात्र झाली, अभ्यास झाला, जेवण झालं, झोपायला गेलो, पांघरून घेतलं की आपल्याला स्वप्न पडायला सुरुवात होऊन जाते. कुणाला डोळे झाकताच रंभा वसुंधरा उर्वशी दिसते, कुणाला दीपिका पादुकोण कॅटरीना कैफ दिसते, नवनाटकी जगास न जाणो काय काय दिसते, पण मी डोळे झाकताच मला राबणारी माझी माय दिसते, माझी माय दिसते. आपली माय आपल्याला पहिल्यांदा दिसली पाहिजे. अरे, माझ्या बापानं जे कष्ट केले, माझ्या आईने जे कष्ट केले, मित्रांनो, आई ही एक अशी वस्तू आहे, तुम्ही लक्षात घ्या. उद्या संडे आहे, तुम्हाला सुट्टी आहे, बरोबर आहे? तुमच्या वडिलांनाही कधीतरी सुट्टी मिळून जाईल, परंतु आपली आई एक अशी कर्मचारी आहे की जी आजारी पडल्याशिवाय तिला सुट्टी मिळत नाही. आजारी असली तरी तुमच्यासाठी स्वयंपाक करते, स्वयंपाक नाही केला तर माझं पोरगं काय खाईन म्हणते. त्याचं नाव मित्रांनो आई आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून आपली आई, आपले वडील, आपले गुरुजन यांचा सन्मान कायम मित्रांनो आपल्या जीवनामध्ये करा. अधिक बोलत नाही, बऱ्याच.